गडहिंग्लज शहरासाठी 132 कोटीचा निधी देणाऱ्या राष्ट्रवादीने शहरात आता खंडेनवमीच्या मुहूर्तावर तसेच पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांचे नारळ फोडण्यास सुरुवात केली आहे. आज शहरातील काळभैरी रोडवरील हनुमान मंदिर ते मकानदारवाडा यांना जोडणारा बहुप्रतीक्षित रस्ता तसेच काळभैरी रोड मांडेकर गल्ली ते पिराजीपेठ यांना जोडणारा रस्ता या दोन रस्त्यांचा नारळ आज राष्ट्रवादीच्या वतीने फोडून विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. तसेच येत्या पालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी पूर्णपणे सज्ज असून निवडणुका आता कधीही जाहीर होऊ देत, ज्या प्रभागात पक्षाचे उमेदवार असतील त्यांना बहुमताने विजयी करा असे आवाहन यावेळी उपस्थितांनी केले. तर माजी नगरसेवक दीपक कुराडे म्हणाले की मागील काही दिवसापूर्वी प्रभागातील स्वयंघोषित नेत्याने हा प्रभाग 25 वर्षापासून मागे पडला आहे, त्याकडे लक्ष देणार कोण असा प्रश्न विचारला होता. आता हा प्रश्न सुद्धा राष्ट्रवादीने सोडवला आहे. त्या नेत्याने ग्राउंड लेवलला उतरून काम बघावे आणि मग आम्हाला सल्ला द्यावा असे आवाहन केले.
च्या निमित्तानं आमच्या सर्वांचे नेते, या विभागाचे आमदार, मंत्री यांनी गडहिंग्लजच्या विकासाचा ध्यास घेतला आहे. आज आम्ही ज्या ठिकाणी उभं राहिलो आहे, हत्ती ऑइल मिलच्या बाजूला आणखी मांडेकर गल्लीच्या संभाजी तरुण मंडळाच्या कमानाच्या बाजूला, गेल्या 25 वर्षापासून आम्ही एकदा आम्हाला इथल्या मंडळींनी, इथल्या लोकांनी आम्हाला निवडून पण दिले, पण 25-30 वर्षापासून इथं एक संडास होता, ती गटर आणि दलदल कमी करण्याचा प्रयत्न कुणाला शक्य झाला नाही. पण आज आमच्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नानं आज खऱ्या अर्थानं राजू खनगावे असतील, नरेंद्र भद्रापूर असतील, आमचे नेहमी प्रयत्न करतो बेलनादांना, त्यापर्यंत आमचे दत्ता काळे, बंडू पाटील, दीपक कुराडे, उदय पाटील यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं, कोलते वहिनी, आजरी वहिनी, सर्वांच्याच प्रयत्नानं हा रस्ता होतोय. आत्ता जे चांगली न्यूज मी ऐकली की शेजारी जे राजू हत्ती अण्णांचं जे जागा आहे त्यांनी पूर्णपणे रुंदीनं 30 फुटी रुंदीनं जागा तुम्ही घ्या म्हणून कॉन्ट्रॅक्टरला सांगितलंय. पाठीमागं पाटील त्यांनी पण सांगितलंय. जगदीश पट्टशेट्टी अण्णा जे आहेत इथले प्रमुख, त्यांच्या घरापर्यंतचा जो रस्ता आहे तो करण्याचा देखील आम्ही निर्धार केला आहे गटरी सकट. आणि 2 दिवसापूर्वी नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडून नगरोद्धारपासून नगरपालिकेला निधी 5.5 कोटी रुपये उपलब्ध झालेत. त्यातून त्याला काय जो निधी लागेल तर राजू खनगावे यांना आपण जे लागेल ते जेवढे किती 10 लाख लागू देत, 15 लाख रुपये लागू देत उदय, तेवढा धरण्याचा करण्याचा निर्धार आम्ही केला आहे. आणि आज अतिशय या दसऱ्याच्या निमित्तानं अतिशय चांगलं शुभकाम आमच्या हस्ते होते. भविष्यकाळातल्या येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनला असाच कौल आमच्या इथल्या नागरिकांचा आमच्या इथं उभं राहणाऱ्या उमेदवाराला मिळू देत अशीच महालक्ष्मी चरणी आणि दुर्गा मातेच्या चरणी मी प्रार्थना करतोय. धन्यवाद.
काही दिवसात नगरपालिका निवडणूक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस व मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलला जात आहे. काय सांगाल एकंदरीत या कार्याबद्दल?
प्रथमतः गडहिंग्लज शहरातील मायबाप जनतेला, शेतकरी वर्गाला, तसेच युवक वर्गाला, तसेच व्यापारी वर्गाला प्रथमतः दसऱ्याच्या मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, या विभागाचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून व महायुतीच्या माध्यमातून आमचे मित्रपक्ष भाजप असतील, शिवसेना शिंदे गट असतील, सर्वच मित्रपक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी आजपर्यंत तब्बल 132 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणण्याचं काम केलं आहे. मला एवढ्याकरता सांगायचं आहे, गडहिंग्लज शहराचा जर चेहरा मोहरा जर बदलायचा असेल, गडहिंग्लज शहराचा जर विकास करायचा असेल तर हसन मुश्रीफ साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे या गडहिंग्लज शहराची नगरपालिका द्या. गडहिंग्लज शहराचा चेहरा मोहरा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लजचं नाव कसं जाईल, या महाराष्ट्राच्या नकाशावर कसं गडहिंग्लज शहराचं नाव जाईल, एवढंच या निमित्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तळमळणं राजू अण्णा असतील, किरण अण्णा असतील, नरेंद्र बदलापुरे असतील, हारून सय्यद असतील, सर्वच राष्ट्रवादीचे आमचे ज्येष्ठ सर्व नेते असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून, युवक मंडळी असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शांत बसणार नाही, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं आहे.
ठिकाणी मांडेकर गल्ली येथील जुनं शौचालय पडून नवीन कॉन्क्रीट रस्ता आज इथं होत आहे. माननीय नामदार मुश्रीफ साहेब शहराचे भाग्यविधाते आहेत. त्यांनी प्रत्येक वेळा गडहिंग्लज शहरासाठी भरपूर असा निधी दिलेला आहे. इथून पुढच्या काळातसुद्धा देत राहतील. मला आज या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते. मागील विधानसभा निवडणुकीत येथील एका स्वयंघोषित नेत्यानं सांगितलं होतं की गेल्या 25 वर्षात तिकडे विकासच झाला नाही. पण मला आज या निमित्तानं आज इथं सांगावंसं वाटतंय की जो जो ज्या व्यक्तीने हे सांगितलं की मी 25 वर्षात विकासच झाला नाही, तो स्वतः व्यक्ती जवळजवळ 10 वर्ष नगरसेवक होता, मग तुमच्या वेळेला का काम झालं नाही? मला हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. आणि इथे येऊन बघा म्हणून सांगा त्यांना की आज इथं काय काम चाललंय, काय नाही, आज इथल्या जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत, हे स्वतः येऊन ग्राउंडला येऊन विचार करा आणि पहा. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.